नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ मी घेऊन आले एक म्हणजे 0 ते 1.5 वर्षाच्या मुलीचा बेबी फ्रॉक आणि खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने हा फ्रॉक शिकवणार आहे तुम्हाला. आणि वेस्टपासून मी हा फ्रॉक बनवते, तर कसा बनवायचा तर ते तुम्हाला सांगणार आहे. आणि अगदी कमी वेळेत बनणारा हा फ्रॉक आहे, अम्ब्रेला फ्रॉक आहे. तर व्हिडिओ स्किप न करता जरूर पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे पहा, हे नेकला जी डिझाईन म्हणजे हे होती ना, ही फ्रिल, ती मी काढून घेतलेली आहे, कारण माझ्या त्या कुर्तीच्या ह्याचा वापर करते मी बेबी फ्रॉकसाठी. तर हे मला आवडत नाही म्हणून मी काढून टाकलं आहे. तर ह्यामध्येच मी आम्ब्रेला फ्रॉक बनवणार आहे. हे बघा, खूप सुंदर घेर आहे आणि खूप छान फ्रॉक होईल. तर याच्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे. तर आता हे बघा, ही जरा जास्त लेंथ होते, म्हणजे हा घेर खूप मोठा होतो, तर खूप लूज होईल म्हणून थोडंसं कट करणार आहे बाजूने 1.5-1.5 इंच. हे बघा, जर फक्त हे आता मी रियूज आयडिया करते आणि तुमच्याकडे जर असं नसेल तर तुम्ही अशा टाईपमध्ये आंब्रेला घेर काढू शकता आणि त्याचा बेबी फ्रॉक बनवू शकता, जसं मी आता व्हिडिओ दाखवणार आहे त्या पद्धतीने. तर हे थोडंसं मी घेर कमी करते जिथे मार्किंग केले तिथे. तर आता अस्तर घेऊया. तर मी थोडंसं अस्तर घेतले, हे पण उरलेलं सुरलेलंच अस्तर आहे. तर ह्यामध्येच अस्तरचा एक घेर काढायचा आहे त्याच मेजरचा. तर हे पहा, तर हे बघा, अस्तरवर मी मार्किंग केलेलं आहे. म्हणजे आता हा घेर ऑलरेडी माझ्याकडे आहे म्हणून आता मेजरमेंटची गरज पडत नाही आहे, पण तरीसुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगते. तर याची उंची आहे बघा 9 इंचाची उंची आहे. तर आता मी ह्याचा घेर, अस्तरचा घेर या मेजरप्रमाणे काढणार आहे. म्हणजे ही जेवढी रुंदी आहे घेरची त्या हिशोबाने मी ह्याचा मेजर काढणार आहे. पण तुम्हाला आता दुसऱ्या कापडावर जर बनवायचा असेल तर मेजरमेंट कळणार नाही, ह्यासाठी सांगते. तर हे बघा, इथे 3.5वर आता हे 4 फोल्ड कापड आहे, म्हणजे उरलेलं आहे म्हणून मी हे बघा तुम्हाला असं दिसतंय. तर फक्त आता जेवढी उंची येईल तेवढी घेणार आहे अस्तरची. पण हे बघा, हे 4 फोल्ड आहे कापड. तर इथल्या कॉर्नरपासून मी 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. म्हणजे तुम्ही वेगळ्या कापडाचं जर बनवत असाल तर तुम्हाला अंदाज येईल कसं बनवायचं. तर 3.5 3.5वर मार्किंग केलेलं आहे, 3.75वर केलं तरीही चालेल. तर हा मी घेर हे बघा हा इथे सेप देऊन घेते आमरेलाच्या याचा, म्हणजे तुम्हाला या पद्धतीने काढता येईल. आणि आता हे बघा कापड आता इथे एवढंच आहे, इकडे कमी आहे, तर जेवढं मिळतंय तेवढं मी घेते. तर 7 7.25 इंचाचं मिळतंय, तर तिथे आपण मार्किंग करूया. हे बघा, तर असे पूर्ण मार्किंग करून घ्यायचे आहे. अस्तरला थोडंसं कमी पडलं आतून उंचीला तरी चालेल, पण मेन फॅब्रिकची उंची इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हा घेर निघालेला आहे 7.25 इंचाचा म्हणजे उंची, आणि मेन कापडाची उंची आहे 9 इंचाची, तर अस्तरची उंची कमी झाली तरी चालेल. तर हा पूर्ण आपलं कटिंग झालेला आहे. तर याच मेजरमेंटप्रमाणे तुम्ही दुसऱ्या कापडावर म्हणजे साडीचं म्हणा दुपट्ट्याचं म्हणा फ्रॉक बनवत असाल तर या पद्धतीने तुम्ही काढून घ्यायचा आहे. अस्तरची एवढी उंची घ्यायची आहे आणि मेन फॅब्रिक अजून तुम्ही इथे वाढवू शकता एक्स्ट्रा पाहिजे असेल तर. तर याचा आपण कटिंग करूयात. तर हे पहा, हे बघा दोन्ही आपले घेर निघालेले आहेत, बॅक आणि फ्रंट दोन्हीचा. तर हे आता बाजूला ठेवते. आणि हे बघा याचा मेन फॅब्रिकचा म्हटलं होतं घेर कमी करेन मी, तर हे बघा इथे शिलाई करून घेतली आणि हे एक्स्ट्राचं कट करते, म्हणजे मला जितका पाहिजे तितकाच घेर होईल. तर हे कट करते, हे बाजूला ठेवते. तर आता इथे आपली बाही वगैरे येणार नाही आहे, फक्त बेल्ट अटॅच करायचा आहे, म्हणजे त्यातूनच म्हणजे हात आपल्याला घालता येईल ह्या हिशोबाने. तर ही बघा ही एक पट्टी घेतली अस्तरची, म्हणजे अस्तरच्या दोन पट्ट्या घेतल्यात, ह्या दोन इंचाची आहे आणि 9 इंच उंची आहे. हे बघा 9 इंचाची उंची आहे आणि रुंदी आहे 2 इंचाची. तर याच्यापेक्षा जरा छोटी असली तरी चालेल. तर ही पट्टी मी हे बघा अस्तरच्या पट्टीवर ठेवून हे बघा दोन्ही साईडला अशी शिलाई करून घेते. हे बघा ह्या पट्टीला दोन्ही साईडने शिलाई मारली आणि हे पलटी करायचे आहे, म्हणजे आपले दोन बेल्ट तयार होतील. म्हणजे शोल्डरला तिथूनच आपल्याला हे जोडायचं आहे, म्हणजे ह्याचा नेकसुद्धा तयार होईल आणि बाही लावायची काही झंझट नाही. तर ह्या पट्टीला हे बघा या पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही पहा ही पट्टी उलटी करायची आहे, म्हणजे सरळ करायची आहे, उलटी आहे ती, कारण अस्तर जोडले. अस्तर ह्याच्यासाठी जोडले की म्हणजे बेबीला असं टोचणार नाही, कारण हे कापड ना थोडंसं म्हणजे झोंबतं अंगाला, त्यामुळे म्हणून अस्तर लावलं आहे मी. नाहीतर ह्याच कापडाने डबल फोल्ड करून सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने करता आलं असं. तर हे बघा इथे आता दाबटीप मारून घ्यायची आहे दोन्ही बेल्टला. हे बघा इथे मी मारून घेतलेले आहे. तर हे पहा, हे बघा दोन्ही बेल्ट आपले तयार झालेले आहेत. हे बघा, तर हे आधी बाजूला ठेवते. तर हा बघा हा मेन फॅब्रिकचा घेर घेतलेला आहे. हे बघा, तर इथे मी सेंटर केला आहे. म्हणजे हा बघा हे दोन आहेत, बॅक आणि फ्रंट दोन्हीचा घेर आहे.
तर हे बघा इथे ना सेंटरला बघा सेंटर केलेला आहे, जो घेर आहे मेन फॅब्रिकचा तिथे बॅक फ्रंट दोन्हीला केलेला आहे. हे बघा इथे सुद्धा म्हणजे ही बॅक हे फ्रंट, तर ह्या म्हणजे हे मार्किंग आहे तिथून मी अडीच अडीच इंचावर मार्किंग केलेलं आहे म्हणजे बेल्ट लावण्यासाठी. तर हे बघा अडीच अडीच इंचावर मार्किंग केले बॅक फ्रंट दोन्हीला. तर जितका आपण लांब लावू तितका म्हणजे नेक मोठा होईल. तर मी खूप जवळ घेतलेला आहे म्हणजे उतरणार नाही शोल्डर वगैरे, म्हणजे हे बेल्ट आपण लावतोय ते. तर हे बघा इथे मार्किंग केलं आहे तिथेच हा एक बेल्ट ठेवायचा आहे बरोबर सेंटरला. म्हणजे आता इथे मार्किंग आहे तर बेल्ट इकडे नाही लावायचा. हे बघा बरोबर बेल्टचा सुद्धा सेंटर आला पाहिजे, म्हणजे हे बघा तर बरोबर असा जोडून घ्यायचा आहे. हे मधलं सेंटर आहे म्हणजे सेंटरचं सेंटर आहे आणि हा बेल्ट या साईडला आहे. बघा अशी शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडची, आधी एका बाजूची आणि ह्याच बाजूने आपल्याला घेर जोडून घ्यायचा आहे अस्तरचं. तर हे पहा, हे बघा दोन्ही बेल्ट मी इथे अटॅच केलेले आहेत, एकाच साईडचे केलेत म्हणजे फ्रंटचे. तर हे बघा म्हणजे आता आपल्याला अस्तर अटॅच करायचं आहे. तर हे बघा अस्तर मी असं ठेवलेलं आहे, अस्तरचा घेर हे बघा हा सरळ आहे आणि आपला हे बघा मेन फॅब्रिकसुद्धा शिलाईवरून तुम्हाला कळेल हे सरळ आहे. हे बघा हा सेंटर आणि हा सेंटर हे बघा शिलाईचा, हे दोन्ही बरोबर एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. आणि हा बघा हा घेर मी असा करते. तर आता हे बघा अस्तरचा उलटा आहे हे बघा आणि ही साईड सरळ आहे, म्हणजे ही आतून सरळ आहे ही बघा, आणि ही एकमेका शिलाईवर बरोबर शिलाईवर शिलाई घ्यायची आहे. आणि हा बघा हा घेर पूर्ण असा जोडून घ्यायचा आहे. हे बघा पूर्ण असा जोडून घ्यायचा आहे. इथे बॅक साईडला आल्यावर पुन्हा हे बॅक साईडचे जे बेल्ट आहेत ते सुद्धा अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये टाकून अटॅच करून घ्यायचं आहे. तर हे पहा इथपासून हा घेर इथपर्यंत लागलेला आहे. तर आता आपल्याला या बॅक साईडचे सुद्धा बेल्ट अटॅच करायचे आहेत. म्हणजे हे बघा इथे जिथे मार्किंग केलं आहे तिथे हा सेंटर आहे, इथे अडीच अडीच इंचावर मार्किंग केलं होतं. तर एका साईडचे बेल्ट अटॅच झालेले आहेत. तर आपण हा आता घेर लावत गेलो तर बेल्ट आतमध्ये गेले हे बघा. तर इथून मी जर फिनिशिंग हवी असेल तर ह्याच पद्धतीने लावायचे आहेत. तर इथे बेल्ट आहेत आपले, म्हणजे हे बघा हे आतल्या साईडला आहेत. तर आता ह्या साईडला बेल्ट अटॅच करायचे कसे, तर हे बघा तर आता मी हे अस्तर असं करते दोन्ही, हे सुद्धा असं करते, हे सुद्धा असं करते. हे बघा इथं मार्किंग आहे, हा बघा हा बेल्ट उचलायचा हा बघा, आणि आता हा सरळ आहे, जर असा जोडला तर हे बाहेरच राहील ही शिलाई. तर हे बघा थोडंसं पलटी करायचं आहे, बघा जागा करून, जमत नसेल तर टाचणी वगैरे लावून घ्या. तर हे बघा या साईडने म्हणजे ही अस्तरची साईड आहे, तर इथून स्टिच करायचा. हा बेल्टसुद्धा उचलायचा, हा बघा या साईडचा हा सुद्धा उचलायचा. आणि हे बघा आता हा सरळ आहे तर थोडासा उलटा करायचा, शिलाई मारण्यापुरताच उलटा करायचा हे बघा. आणि इथे स्टिच करून घ्यायचं. हे दोन्ही अटॅच झाल्यावर हा अस्तर आपण जोडून घ्यायचा. तर हे पहा, हे बघा इथे बेल्ट एक शिलाई करून घेतलेली आहे, इथे सुद्धा एक शिलाई करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अस्तर जोडणं सहजच शक्य होईल. तर हे बघा, तर आता ही ओपन बाजू आपण जोडून घ्यायची आहे. तर हे आता अस्तर आतल्या साईडला जाईल, कारण फ्रंट आपण जोडलेला होता. हे बघा हा फ्रंट जोडलेला होता. तर हे बघा आता पूर्ण ही हे बघा ही जी ओपन दिसते बॅक साईड ही पूर्ण जोडून घ्यायची आहे. तर व्हिडिओ नाही कळली तर तुम्ही म्हणजे बाहेरून सुद्धा बेल्ट लावू शकता, पण फिनिशिंग येणार नाही. तर ही आता शिलाई करून घेते. तर हे पहा दोन्ही घेर जोडले गेलेले आहेत, म्हणजे अस्तर पूर्ण अटॅच झालेलं आहे. तर हे पटकन आपण सरळ करूयात, म्हणजे आता किती फिनिशिंग छान दिसेल बघा याची. तर अस्तर आता आतमध्ये, तर पाहू शकता हे बघा खूप सुंदर असं हा बघा. तर आता इथे आपल्याला दाब शिलाई करायची आहे, पण दाब शिलाई करण्यापेक्षा मी इथे एक सुंदरशी लेस लावते. तर हे बघा हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दाब टिप हे बघा पूर्ण बेल्ट खूप सुंदर लागलेले आहेत हे बघा. आणि आता उतरणार सुद्धा नाही. आणि तुम्हाला नाही अशी जमली तर कवर शिलाईचं तर बाहेरून आतून लावले, म्हणजे असे इथून वरून लावले बेल्ट तरी चालतील. तर हे बघा हा अस्तर आला, हे बघा अस्तरला सुद्धा हे बघा कमरेच्या इथे म्हणजे इथे धागे दोरे अजिबात निघणार नाहीत. तर इथे एक शिलाई करून घ्यायची आहे अशी. आणि हे बघा आता इथे ऑलरेडी शिलाई आहे, पण तुम्ही पिको वगैरे केलं तर खूपच सुंदर वाटेल घेरला. तर इथे ऑलरेडी शिलाई आहे म्हणून मी काय करणार नाही आणि इथे एक फोल्ड करणार आहे. तर लेस कसे लावते ते दाखवते. तर हे पहा म्हणजे पूर्ण हे बघा पूर्ण इथे लेस लावूया. तर कुठली लावू मी विचार करते कोणती छान दिसेल. तर व्हाईटच लावते, पिंकवर इतकी दिसत नाही आहे. तर ही व्हाईट लेस पूर्ण राऊंडमध्ये लावून घ्यायची, तुम्ही कोणतीही लावली तरीही चालेल. तर ही लावून घेते मी.
तर हे पहा, पाहू शकता खूप सुंदर लेसने खूपच लुक आलेला आहे. हे बघा खूपच सुंदर झालेला आहे. तर हे बघा, आणि वेअर केल्यावर तर अजूनच खूप सुंदर दिसेल. हे आता असं जवळ वाटत असेल तरी वेअर केल्यावर हे असं होईल. तर खूपच सुंदर झालेलं आहे. तर इथे आपल्याला थोडासा एक बो बनवायचा आहे फ्रंटसाठी. तर त्यासाठी मी या रंगाचं कापड घेतलेलं आहे. हे बघा, तर आता इथे बो बनवण्यासाठी तुम्ही कितीही अंदाजे कापड घेऊ शकता, छोटा मोठा बो हवा त्या पद्धतीने. तर हे बघा, तर इथे असं ठेवलं आहे मी आणि अशी शिलाई करायची आहे दोन्ही साईडने. तर हे पहा, दोन्ही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. तर हे आता सरळ करायचं आहे, कॉर्नर व्यवस्थित काढून घ्यायचे. तर असे दोन बो बनवायचे आहेत. हे बघा, तर इथे आता 5 नंबरची शिलाई मारून हे बघा हा बो असा करून घ्यायचा आहे. 5 नंबरची शिलाई मारायची आणि हे खेचायचं किंवा हे हातानेच असं पकडून इथे धागा बांधून घ्यायचा. तर हे पहा, हे बघा दोन बो बनवून घेतलेले आहेत मी, छोटे मोठे, तर छोटे छान दिसेल. तर हे बघा इथे आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि हे बघा दोन डायमंड लावणार आहे मी. बघा गरमीमुळे इतका घाम येतोय ना, फॅनसुद्धा बंद करावा लागतो. हे बघा, तर इथे दोन असे डायमंड लावून घेते मी आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते. पाहू शकता फायनल लुक खूपच सुंदर आणि आकर्षक झालेला आहे. तर पाहू शकता खूपच सुंदर झालेला आहे ड्रेस. हा बघा खूपच आकर्षक झालेला आहे. वेअर केल्यावर तर खूपच आणखीनच छान दिसेल. तर लुक तुम्ही पाहिलेलाच आहे, खूपच सुंदर आणि आकर्षक झालेला आहे. म्हणजे टॉपसुद्धा वाटेल हा, जीन्सवर वेअर केला तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या मोठ्या मुलींसाठी सुद्धा जीन्सवर अशा टॉप बनवू शकता. तर खूपच आकर्षक दिसतात. आणि एका कुर्तीमध्ये मी म्हणजे कुर्ती आता ऑलरेडी आहेच माझी आणि त्याच्यामध्येच अजून एक छोटा ड्रेस बनलेला आहे, म्हणजे टॉप बनलेला आहे. फ्रॉक तसं म्हटलं तर फ्रॉक नाही म्हणता येणार, पण एकदम छोट्या मुलींना घातला तर फ्रॉकसारखं वाटेल आणि जरासं 2-2.5 वर्षाच्या मुलींसाठी घातल्यावर ते जीन्सवर टॉपसारखं वाटेल. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.